मले बाजारला जायचं 29 भाडा म्हणजे धडा. काय म्हणायचं आपल्याला? मले बाजारला जायचं 29 धडा हाय की नाही? हो हो हो. हे बघा, एक स्त्री दारात दारात बसेल असताना काही पुरुष काही स्त्री बाजारला चाललेले असते. काही स्त्री काही पुरुष बाजार असते. मग काही स्त्री म्हणते, अगं बाई, काय झालं तुला? बाय कस काय, बाय कस काय? ती म्हणती, हो का? मग म्हणती, अरे देवा, आ ती म्हणती, अशीच रस्त्या रस्त्याने चालत चालली होती म्हणा, खायला खायला चालली होती. मग रस्त्यात जाताना एका तळ्यात गेली, तळ्यात जाताना घास बीस खाल्ला, पण तिच्या तोंडात खातानी मग तिच्या तोंडात एक प्लॅस्टिकचा कागद त्याला खातानी प्लॅस्टिकचा कागद त्याला. मग ती म्हणती, अगं बाई, माझ्या हरणी दिली मला सोडून, अगं बाई, माझी बछडी दिली मला सोडून. अशी मोठ्या मोठ्याने आरडते. आणि नंतर ते लोक म्हणते, जाऊ दे, नको रडू, मला बाजारला जायचं, मला बाजारला नाही यायचं, ह्या झाडाचा पाठ आहे, मला बाजारला जायचं, मला बाजारला नाही यायचं. मग ती कापडीची म्हणजे आपल्या कापडाची पिशवी घेऊन निघाती बाजारला. तर लोकांचा संशय होतो, ती खोटं म्हणते. मग ती उमराच्या आत यायच्या उमराच्या खाली यायच्या अगोदर लोकांना म्हणती, थांबा, सगळ्या बाजारात तर प्लॅस्टिकचं प्लॅस्टिकच आहे ना, आपल्या घरात प्लॅस्टिक आहे, आपल्या बाहेर प्लॅस्टिक आहे, आपल्या वॉशरूम मध्ये प्लॅस्टिक आहे, आपल्या न्हाणी द्यायच्यात कशात पण प्लॅस्टिकच आहे ना. जर आपल्या एका टायमाला आपल्या पोटात खाण्यात दिलं प्लॅस्टिक तर आपण पण जगू शकतो ना. मग ती म्हणती, हो का, हो, मले बाजारला जायचं, मले बाजारला यायचं आहे. मग सगळे लोक म्हणते, हा चला आपण पण कापडी पिशवी आणू. एका बायकर कापडी पिशवी नसताना मग ती म्हणते, थांब बाई, मी तुला कापडी पिशवी देते, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आणू नको. ती म्हणते, माझी बछडी मला सोडून दिली, आता काय करू? आणि या भाड्या म्हणजे मला बाजारला जायचं याचा पाठ आहे. आता आपण नवीन शिकूया. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगते, याचा प्रश्न उत्तर मला उद्या लिहून लागते, कळलं ना? आता हा धडा शिकला आपण, गोष्ट बघू आता. हो की नाही? हा चला बघू आता गोष्ट सांगू का मी तुम्हाला एक. चला आता हाजरी घेऊ एकदा हाजरी. चला हाजरी. कावेरी.
येस.
कार्तिकी.
येस.
वैष्णवी.
कोण आहे?
जान्हवी.
ॲबसेंट.
कावेरी.
येस.
मयुरी.
ॲबसेंट.
सार्थक.
हे कसं?
सार्थक.
ॲबसेंट.
येस.
Yes.
Ajinkya.
Yes.
Rishikesh.
Yes. Yes.